रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका अगेन पण आता बारामतीमध्ये फिरतो त्यामुळे महाराष्ट्रात पार पडलेली इलेक्शन हा एक खूप मोठा शॉक आहे आणि त्या शॉकमधनं अजून महाराष्ट्र बाहेर येतोय बघूया आपण त्यातनं काहीतरी सकारात्मक नाही ईव्हीएम असं नाही पण असं काहीतरी आहे पण म्हणजे माझा विश्वास नाही की जे काही आले ते निकाला निकाला माझा वाटतं की लोकसभेला त्यामुळेच थोडंसं की गेल्या चार महिन्यात असा काय बदल झाला आणि प्रश्न तर गंभीर होतेच आपले शेतकऱ्यांचे होते महिलांच्या सुरक्षेचे होते सुरक्षे त्यानंतर बेरोजगारीचा होता पेपरफोटीचा होता महागाईचा होता त्यामुळे या प्रश्नांवरती खरंच नाराजी महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहिलेली आहे त्यामुळे त्यामुळे थोडंसं मला असं वाटलं की निकाल हा थोडासा मला पटत नाही आहे माझ्या मनाला पटत नाही नाही झाला असेल सर कारण हा मध्य प्रदेशमध्ये प्रयोग त्यांनी केला आणि त्यांनी ते तिथं ते, ते, ते यश मिळालं त्यामुळे त्यांनी कदाचित तोच प्रयोग इथं तो। महाराष्ट्रामध्ये केला असेल आणि त्याचं यश कदाचित मिळालं असेल महिलांचं मतदान त्यांना वाढलं असेल की दादांचं यश आहे कारण की दादांनी या योजनेला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहित केलेलं होतं आणि एकदम दादांचे आमदार चाळीच्या वर गेलेल्या नाही आता ना त्या इलेक्शन हा जो टॉपिक आहे ना हा सगळं गुड आहे सगळं त्यामुळे त्याच्यावर मी बोल न बोलणं जास्त नाही त्यांची माझी अजून भेट नाही झालेली कारण ते अजून दौरा आणि धावपळीतच आहेत भेटतील तेव्हा मी त्यांना नक्की भेटून शुभेच्छा दिली आणि बुके दिली ओके थँक्यू थँक्यू हे सगळे साहेबांना दिल्लीत भेटायला गेले ते सगळे फोटो समोर आले पुन्हा एकदा एकत्र येईल असं वाटतं एकतर काल आदरणीय पवार साहेबांचा चौऱ्याऐंशी संपूर्ण पंच्याऐंशी वाढदिवस काल दिल्लीमध्ये होता त्यामुळे हा एक कौटुंबिक प्रसंग आहे आणि कौटुंबिक उस हे आहे त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं अजितदादा असतील रोहित असेल सुनेत्रा वहिनी असतील पार्थ आणि जय असेल हे सगळे त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना नमस्कार करण्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी गेले होते मला वाटत नाही त्याच्यामध्ये काही राजकीय कारण असू शकेल जसं तयी कार्यकर्त्यांची भावना कार्यकर्ते म्हणतात आता दोघी पवारांनी एकत्र आलो पाहिजे पक्षरी एक असला दो पाहिजे दोन राष्ट्रवादीपेक्षा एकच राष्ट्रवादी असली पाहिजे अशी कार्यकर्त्यांची भावना आहे नियमितपणे पुन्हा निवडणूक समोर. शेवटी कार्यकर्ता महत्त्वाचा असतो राजकारण करताना आणि त्याच्या भावना जाणून घेणं आणि त्याला त्याचा ऐकून घेणे ही सुद्धा राज्यकर्त्याची जबाबदारी असते त्यामुळे कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्यात त्या त्यांच्याबरोबर आहेत कारण विखुरलेले राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील महाराष्ट्रामध्ये त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत शेवटी मी सुनंदा पवार आणि माझा आणि राजकारणाचा तसा काही संबंध नाहीये मी सामाजिक क्षेत्रामध्ये गेले पस्तीस वर्ष काम करते आणि असा प्रचार सोडला तर मी राजकारणात कुठंच ॲक्टिव्ह नसते किंवा राजकीय व्यासपीठावरही मी कधी जात नाही त्यामुळं राजकीय ह्याच्यामध्ये साहेब आणि दादांनी काय निर्णय घ्यायचा हा शेवटी पर्सनली त्या दोन पक्षाचा निर्णय आहे त्यामुळे ते दोघं विचार करून निर्णय घेतील या बाबतीत मला काही कुठं काही शंका वाटत नाही पण या विषयाची चर्चा मी साहेबांसोबत किंवा मी दादांसोबत किंवा मी रोहितसोबत मी करत नाही वैयक्तिक तुम्हाला काय प्रचारात होतात मात्र वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं तुम एकत्र आली पाहिजे नाही केव्हाही हे फुटलेलं जे कुटुंब आहे गेले कितीतरी पिढ्या आम्ही एकत्र नांदतोय पवार कुटुंब आम्ही सगळ्या सुखदुःखामध्ये सगळ्या अडचणींमध्ये आम्ही एक जीव होतो आणि अडचणीमध्ये होतो जो जरी प्रत्यक्ष स्वतंत्रपणे इंडस्ट्री असेल सामाजिक क्षेत्र असेल आम्ही स्वतंत्रपणे काम करतो पण शेवटी कुटुंब हे कुटुंब असतं ती कुटुंबाची ताकद होती ती परत एका ठिकाणी यावी असं सगळ्या महाराष्ट्राला वाटतं तसं मलाही वाटतं आज एक बातमी आली की अदानींच्या घरी दोन मोठ्या नेत्यांची भेट झाली म्हणजे स्वतः पवार साहेब असतील किंवा मग अजित पवार यांच्या पक्षातील मोठे नेते असतील एकत्र येण्या येण्यासंदर्भात म्हणजे मला काही आयडिया नाही म्हणजे असे असे अशा हालचाली झाल्या पाहिजेत एकत्र आलं पाहिजे सुरू झालं पाहिजे असं काही ना काहीतरी कुठून तरी सुरू झालं पाहिजे असं म्हणजे निकालानंतर एकदम सॉफ्ट भूमिका आहे अजित पवारांच्या विरोधामध्ये साठ वर्ष ज्या माणसाने राजकारणात काढलेली आहेत ज्याला तुम्ही चाणक्य म्हणता राजकारणातले शेवटी त्यांच्या मनामध्ये काय चाललंय हे त्यांच्या पत्नीलाही कळत नाही त्यामुळे आम्हाला काय कळणार हा सगळ्यात मोठा गुढ आहे पवार साहेब म्हणजे त्यामुळे निर्णय जो घेतील ते साहेबच घेतील आणि दादा घेतील त्यामुळे तिथं माझं काही हे नाही मत रोहित काम आता खरं तर पहिलं वगैरे सगळे नवीन पक्षात नवीन मुलांना संधी दिली रोहित दादा पाटील असतील किंवा मग जानकर असतील त्यांना संधी दिलेले कशा प्रकारे बघतो सगळे या खूप चांगला निर्णय घेतला त्यात रोहितनी पुढं होऊन हे निर्णय घ्यायला लावले आणि रोहित पाटलांना त्यांनी एक चांगलं हे केले नवीन मुलगा आहे अगदी चोवीस पंचवीस वर्षाचं उमद नेतृत्व आहे त्यामुळं त्यांना संधी मिळावी म्हणून रोहितनी ही नावं सुचवली साहेबांना आणि त्यांना जानकर साहेब असतील त्यांना पण ती संधी मिळालेली आहे तर वेगवेगळ्या या, कम्युनिटीला पण तिथं संधी मिळाली काम करायची त्यामुळे निर्णय घेताना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा निर्णय जसे जा साहेब घेतात तसंच त्याच ह्याच्यात दहिणी दादा रोहितनी पण ते नावं सुचवली आणि त्याला संधी पण मिळाली तिथे काम करण्याची त्यांना पण संधी आली होती अशा पद्धतीची एक चर्चा होती नाही तो निर्णय साहेबच घेतील साहेबांनी ठरवायला पाहिजे की आता काय निर्णय घ्यायचं संघटनेचं काम जे असेल ते कोणाला सांगायचं काय करायचं ते ईव्हीएमच्या विरोधातला लढा पक्षाकडून उभा केला जातोय पण यामध्ये स्वतः योगेंद्र पवार हे दिसत नाही त्या लढाईमध्ये बारामतीमधून म्हणजे पराभूत आता सगळ्यांचे आभार दौरे चालू आहेत सध्या रोहित पण सध्या आभाराच्या दौऱ्यामध्येच आहे फक्त तो काल दिल्लीला गेला होता पण तो गावागावांमध्ये जाऊन मतदार आणि कार्यकर्त्यांचे आभार मानतोय त्याचा युगेन पण आता बारामतीमध्ये फिरतोय त्यामुळे